सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास शहरातील अरुणावती नदीपासून भगवान जगन्नाथ रथयात्रा महोत्सवास आमदार अमरीशभाई पटेल यांनी सपत्नीक पूजा करून रथ ओढून रथयात्रेस आरंभ करण्यात आला. सदर रथोत्सवाचे तीस फूट उंच रथ हा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला, तर सदर रथ हा लासलगाव येथून खास बनवण्यात आला आहे. शिरपूर शहरात आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ अर्थात इस्कॉनतर्फे शहरात पहिल्यांदाच भगवान जगन्नाथ रथयात्रा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. शहरातील अरुणावती नदीच्या पुलाजवळून शोभायात्रेस सुरुवात करण्यात आली. सदर रथयात्रा शहरातील बस स्थानक, गुजराती कॉम्प्लेक्स, पाच कंदील, बालाजी मंदिर, तारण तरण जैन मंदिर, अंबिका नगर, करवंद नाका मार्गे शंकरनाना मंगल कार्यालय इथं सायंकाळी समारोप करण्यात आला. शहरात भगवान जगन्नाथ, भगवान बलदेव आणि माता सुभद्राजींच्या आगमनानं संपूर्ण वातावरण भक्तिमय आणि मंगलमय झाले. रथ पूजन प्रसंगी माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, जयश्रीबेन पटेल, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, माजी उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, संस्थेचे उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, माजी नगराध्यक्ष वासुदेव देवरे आदी भक्तगण उपस्थित होते. या रथयात्रेप्रसंगी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, स्वाध्याय परिवार, स्वामी समर्थ केंद्र, श्रीराम समर्थ बैठक, गायत्री परिवार, स्वामीनारायण ग्रुप, श्रीराम मंदिर ग्रुप, वारकरी संप्रदाय, डॉक्टर क्लबचे सदस्य आणि इस्कॉनचे राज्यभरातील भक्तगण सहभागी झाले. गण.